नमस्कार महाराष्ट्र, आज आपण बनवणार आहोत ड्राय मंचुरियन. यासाठी इथं आपण एक कोबी मस्त किसून घ्यायचा आहे, बारीक किसलेला आहे. आता या कोबीमध्ये आपल्याला एक वाटी पोहे ते बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. आणि आता आपले पोहे बारीक झाले आहेत. एक इंच अद्रक आणि चार पाच लसणाच्या कांड्या आणि हिरवी मिरची ती मी कापून कट करून घेणार आहे. कोबी आपला किसलेला आहे. आता हा जो पीठ आहे ते मी ह्याच्यात मिक्स करून घेणार आहे पोह्याचं. एक वाटी आलं लसूण पेस्ट एक चमचा वाटलेला आहे. हिरवी मिरची चार पाच कट करून घेतलेल्या आहेत, त्याही मी यात घातलेल्या आहेत. आता शेजवान चटणी ही माझ्याकडे, ती एक चमचा मी याच्यात घालणार आहे, त्यामुळे याची चव एकदम छान लागेल. आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहे. थोडंसं एक चार पाच चमचे मी याच्यात मैदाही ॲड केलेला आहे आणि मीठ चवीप्रमाणे घालून घेत आहे. आणि सगळं मिश्रण आपण हे आता घट्ट गोळा होईपर्यंत याचं मळून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्हाला मैदा कमी वाटत असेल तर तुम्ही पुन्हा याच्यात थोडा मैदा ॲड करू शकता. आता हे सगळं पीठ मी एकत्र करत आहे. ड्राय मंचुरियन एकदम छान लागतात खायला. याच्यात थोडासा कलर ॲड करते आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नका टाकू. आणि आता एका कढईत मी तेल ठेवलं आहे कडं तापत. आता हे जे पीठ तयार झाले त्याचे छोटे छोटे गोळे आपण तेलात सोडणार आहोत आणि एकदम छान कुरकुरीत बारीक आचेवर आपण हे ड्राय मंचुरियन तळून घेणार आहोत. अशा प्रकारे हे सगळे मंचुरियन मी तळून घेणार आहे. हा आपले हे मस्त मंचुरियन झालेले आहेत खाण्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना कुरकुरीत. अशाच प्रकारे ही रेसिपी माझी रेडी आहे. Thank you. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
मस्त झालं, मस्त झालं.